नमस्कार. आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हेळंब या ठिकाणी मी श्रीमती दंडे स्वाती बाबूराव आपल्या सगळ्यांच्या समोर जागतिक हात धुवा दिनानिमित्ताने एक छोटंसं प्रात्यक्षिक दाखवणार आहे. तर सर्वांनी जागतिक हात धुवा दिनाच्या या सर्व स्टेप, किती स्टेप्स आहेत जागतिक हात धुवा दिनाच्या? सात स्टेप्स. आणि या ठिकाणी जे मंत्र आपल्या पुढे दाखवणार आहे सर्वांनी पाहायचे आणि त्यानुसार हात धुण्याची पद्धत करायची आहे. तर सर्व सहकार्य करणार आहेत. आणि सर्व विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची गोष्ट की हात धुण्याचे मंत्र जे सुमन म्हणजेच S U M A N M, Suman M या मंत्राने आपण हात धुतो. तर सर्वप्रथम मी तुम्हाला या ठिकाणी स्टेप सांगते. आपल्याला आपण हात वेगवेगळ्या ठिकाणी वापर करतो, परंतु जेवताना आपण जेवणापूर्वी आपण हात धुतलेच पाहिजे. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कोणत्या स्टेप्स केल्या पाहिजे? तर आप, आपल्याकडे आपल्या घरामध्ये हँडवॉश असतं, लिक्विड असतं किंवा साबण पण असतो. साबणाचा किंवा हँडवॉशचा आपण वापर या ठिकाणी करायचा आहे. तर हात धुण्यापूर्वी आपण आपले जे आपण महिला, आता पोरांच्या हातामध्ये अंगठ्या वगैरे नसतात, पण महिलांनी काय करायचं की आपल्या बांगड्या आणि अंगठ्या या ठिकाणी काढून ठेवायच्या आहेत हात धुण्यापूर्वी. ते पण खराब होणार नाहीत आणि त्याची अडचण पण येणार नाही. हात धुण्यासाठी आपला हात पूर्णपणे मोकळा पाहिजे. आलं लक्षात सगळ्यांच्या? तर या ठिकाणी हात धुण्यापूर्वी आपण आपले हात पूर्णपणे पाण्याने काय करायचे आहे, ओले करायचे आहे. हात आपण ओले केल्यानंतर आपण हातामध्ये एक ते तीन एम एल आपण हँडवॉश लिक्विड घ्यायचं आहे. आलं लक्षात? एक ते तीन एम एल हे हँडवॉश लिक्विड घेतल्यानंतर आता सुरू होतात आपल्या सुमन एमच्या सर्व स्टेप. सुरुवातीला आपण ते लिक्विड पूर्ण हाताला लावून घेतलं. आता ते लिक्विडला सुमनचा यस म्हणजेच आपला हात समोरून आपण धुवायचा आहे. आधी कसा धुवायचा आहे? सरळ धुवायचा आहे, सुलट, ज्याला आपण म्हणतो सुलट. सुलट धुतल्यानंतर त्यानंतर आहे यू म्हणजेच उलट. आलं लक्षात? कसं धुवायचं आहे उलट? दाखवा सर्वजण, उलट कसं धुवायचं? हा. आणि त्यानंतर सुमनचा एस यू एम म्हणजेच मध्यभाग, आपल्या हाताचा मध्यभाग आपण धुवायचा आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? हा मध्यभाग धुतल्यानंतर ए म्हणजे आपला अंगठा, आपला अंगठा आपण साबणाने स्वच्छ करून घ्यायचा आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? ए अंगठा, अंगठा झाल्यानंतर या ठिकाणी आहे आपले नखे, यन यन आपले नख आपण कसे धुवायचे आहेत, स्वच्छ करायचे आहेत अशा प्रकारे. करा तुम्ही पण.
त्यानंतर नखे धुतल्यानंतर आहे यम. यम म्हणजे मनगट. आपलं मनगट आपण साबणाने असं स्वच्छ करायचं आहे. आलं लक्षात? आणि त्यानंतर शेवटची स्टेप आहे आपला हात पाण्याने धुवून घ्यायचा स्वच्छ. धुतल्यानंतर तो हात आपण आपल्या अंगाला न पुसता, आपल्या कपड्याला न पुसता आपण काय करायचं आहे, पहिली स्टेप, जर तुमच्याकडे एखादा चांगला रुमाल असेल त्या त्या रुमालाने तुम्ही स्वच्छ रुमाल असेल तर त्या रुमालाने पुसायचं किंवा टिश्यू न पुसायचं. जर नसेल तर तुम्ही हात काय करायचा आहे, असा हवेला वाळवायचा आहे. आलं लक्षात? त्याच्यामधलं पाणी निघून जातं आणि आपला हात वाळतो तेव्हाच आपण जेवणासाठी आपला हात वापरायचा आहे. सगळ्यांना लक्षात आलं? सुम सुमनचे सगळे मंत्र लक्षात आले सगळ्यांना? हात कसा धुवायचा हे लक्षात आलं? चला, धन्यवाद.